गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मनापासून माफी मागते की हा व्लॉग खरं तर मी आधीच टाकायला हवा होता, पण आज पूर्णपणे ह्याला एक महिना झालेला आहे. आम्ही गेलो होतो जेजुरी, तुळजापूर, अक्कलकोट. हे सगळी जर्नी मी ट्रॅव्हलिंग जर्नी तर तुम्हाला दाखवलीच होती की मी काय काय प्रिपरेशन केले. आज तुम्हाला ते सगळं देवदर्शन घडवणार आहे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. रात्रीचे 2 वाजलेले आहेत. रेल्वे ट्रॅक नाशिकचा आम्ही क्रॉस करतो आहे आणि हायवेला लागणार आहोत. तर बाय the way, दिवसभर प्रचंड दमल्यामुळे मी फार थोडीशी थकले होते, पण नवरा गाडी चालवतो आहे आणि रात्रभर गाडी चालवणार आहे, त्यामुळं मला थोडीशी काळजी होतीच त्याची, पण त्यांनी पण माझी काळजी घेतली आणि मला म्हटलं की तू आराम कर. तर फायनली दुसऱ्या दिवशी पहाटे 7च्या दरम्यान आम्ही आरतीच्या वेळी जेजुरीला पोहोचलो आणि मध्यरात्री मी काही शूट केलेला नव्हता. तर जेजुरीचे दर्शन घेतले, तृप्त वाटलं, कारण की गडावरती पोहोचलो आणि पोहोचल्या पोहोचल्या आम्हाला इतकी छान आरती म्हणजे हाती लागली ना तर खूप छान वाटलं. आणि आपल्या नशिबात काही गोष्टी असतात आणि कुठेच आम्हाला देवदर्शनाच्या वेळी काही अडचण आली नाही. नवरा पण माझा रात्रभर गाडी चालवत होता नाशिक ते जेजुरी, पण तोही देखील इतका फ्रेश होता. कारण ना खूप होप्स घेऊन आम्ही इथे आलेलो होतो, कारण की ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल की असं काय झालं होतं की आम्हाला का अचानक आम्ही देवदर्शनासाठी येण्यास प्लॅन केला. कारण की माझे जुने व्लॉग्समध्ये तुम्हाला माहिती असेल की काहीतरी प्रॉब्लेम्स आमच्या आयुष्यात चालू आहेत, जे की आज सॉर्ट आउट झाले आहेत. आज 1 मार्च आणि सगळ्या प्रॉब्लेम्सपासून थोडंसं आम्ही मुक्त झाल्यासारखं वाटतंय.
सकाळची आरती आम्हाला भेटली, खूप छान असं दर्शन झालं. आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. गाडी पार्क केली, पण गाडीची अवस्था खूप भयानक झालेली आहे. कपडे वगैरे सगळे अस्तव्यस्त झाले, जे घातले पण नाहीये. येळकोट येळकोट, ठीक आहे मंडळी, आता आम्ही खंडोबाचं दर्शन घेऊन निघालो आहोत अक्कलकोटला स्वामी महाराजांना भेटायला.
जय मल्हार.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला कळतच असेल. स्वामी महाराजांना प्रत्यक्षात पहिल्यांदा आयुष्यात भेटण्यासाठी मी चाललेले आहे. तसे तर स्वामी महाराज माझ्या घरात आहे, माझ्या मनात आहे, तरीसुद्धा अक्कलकोटला पहिल्यांदा चाललो आहोत. आत्ता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि पूर्ण जर्नी नाही, मी थोडी थोडी शेअर करते आहे. तर खूप जास्त उष्णता होती या भागात, त्यामुळे ना मी थोडं पाठीमागं बसले होते आणि थोडेफार मी ड्रायफ्रूट्स आणले होते. मी अजिबात असं बाहेरचं खर्च करायचा नाही, कारण फायनान्शियली बजेट आम्ही थोडंसं प्लॅनिंग करत आहोत. तर मी नाश्त्यासाठी सुद्धा मखाना फ्राय करून आणलेला आणि आम्ही बाहेर अजिबात थांबलो नाही. जेजुरी ते अक्कलकोटपर्यंत आम्ही काहीच केलं नाही, फक्त आणि फक्त चहा पिला होता आणि ड्रायफ्रूट्स खाल्ले, पेरू तेवढा खाल्ला होता. आणि पाहता पाहता आम्ही बरोबर दुपारचे 11च्या दरम्यान इथे पोहोचलो अक्कलकोटला आणि तिथे आम्ही एक छानशी हॉटेल रूम बुक केली आणि मस्त होती. काल रात्री आम्ही निघालो जेजुरीचं, आज सकाळी दर्शन झालं आणि आज दुपारी 11च्या दरम्यान आम्ही पोहोचलो आहोत अक्कलकोटला. या ठिकाणी 1500 रुपयामध्ये आम्हाला रूम मिळालेली आहे आणि बाहेर जो खर्च झाला 10-10 रुपयाचे चहा म्हणजे दोन 20 रुपयाचा चहा आणि 25 रुपयाचा पेरू असा खर्च झाला आणि हे 120 रुपयाचा त्यांनी फक्त भात बाहेरून घेतलेला आहे.
एवढं मी खाऊ काय?
अरे एवढ्या चपात्या काय?
अरे म्हणलं विकत नुसतं भाज्या घ्यायच्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 5, 5, 7, 8.
अरे उरलेल्या चपात्याचा चुरमा करून खाता येते, काय टेन्शन नाही.
आता इथे विषय काय झालेला माहिती आहे का, मी चपात्या 2 दिवसाच्या करून घेतलेल्या आणि म्हटलं फक्त भाज्या विकत घ्यायच्या आणि आज दिवसभर भाजी आणि चटणी असं तसं पुरेल असं मी घेतलेलं, म्हणजे जवळपास मेथीची भाजी आणि खरडा घेतलेला, म्हणून बाहेरनं काही घ्यावं लागणार नाही असं मी थोडंसं पैसे वाचवायचा प्रयत्न करत होते. फायनली थोडंसं एक तासभर रिलॅक्स करून रूममध्ये आम्ही बाहेर पडलो जवळपास 4:30च्या दरम्यान आणि स्वामी महाराजांची समाधी जिथे होती तिथे आम्ही आज आलेलो आहोत. तर हे नशिबाने आम्हाला एका तिथल्या व्यक्तीने सांगितलं की मंदिरात जाण्याऐवजी तुम्ही पहिला इथे जावा आणि तुम्हाला खूप छान वाटेल, इथे महाराजांची जी खरी समाधी होती ती इथे घेतली. माझ्यासोबत असं होत होतं की खरंच मी अक्कलकोटला आलेली आहे का, मला माझ्या डोळ्यांवरती विश्वास होत नव्हता. त्यानंतर चोळप्पा महाराजांच्या आम्ही घर आणि त्यांचं वाडा बघितला. तर सर्वात प्रथम आम्ही त्यांच्या वाड्यात गेलो आणि खूप सुंदर असं पॉझिटिव्ह वाईब जे आपण म्हणतो ना, एकदम असं सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी होती. प्रत्यक्षात ज्या गोष्टी मी ह्याच्यामध्ये वाचलेल्या आहेत पुस्तकामध्ये, त्या मी स्वतः रिअलमध्ये फील करत होते. खूप छान वाटलं. हे त्यांचं घर आहे, इथे स्वामी महाराज यायचे आणि खूप छान छानशी अशी स्टोरी आहे. तिथे विहिरीचं पाणी म्हणजे ते जेव्हा पाणी नव्हतं प्यायला, पिण्यासाठी पाणी तिथे त्यांनी काढलेलं, खूप छान स्टोरी आहे. त्यानंतर आम्ही महाराजांच्या मंदिरात आलो आणि सचिनला पहिला इंटरव्ह्यूचा कॉल इथे आला होता. सचिननी जॉब सोडलेला आहे नाशिकचा आणि हे तुम्हाला लवकरच कळेल का सोडलं का नाही सोडलं. तर सगळ्याच गोष्टी अशा घेरून आल्या होत्या आणि पहिला कॉल स्वामी महाराजांच्या समोर आम्ही उभारलो आहे आणि पहिला कॉल बँगलोरमधनं सचिनला आला. मी त्याला म्हटलं काही असू दे, महाराजांचा आशीर्वाद आहे, तू कॉल रिसीव्ह कर आणि पुढे सांग की मी तुम्हाला 10 मिनिटात कॉल करतो, पण कॉल कट करू नको, हे महाराजांचा आशीर्वाद आहे म्हटलं, तू लक्षात ठेव. तिथून पुढे आम्हाला इंटरव्ह्यूचे कॉल स्टार्ट झाले. तर आता छान प्रसाद वगैरे घेतला आणि खरंच काय सांगू, आम्ही जो विचार करून आलो होतो ना ते एकदम तृप्त वाटलं. आज दिवसभरात जेजुरी आणि अक्कलकोटचं दर्शन घेऊन तृप्त आम्ही झालो. रात्रीच्या बरोबर 9:30 वाजता जेवण करून आता आम्ही झोपणार आहोत आणि उद्या सकाळी पहाटे आम्हाला निघायचं आहे जवळपास 4च्या दरम्यान तुळजापूरला. तर फायनली
नमस्कार मंडळी, आता वाजलेले आहेत सकाळचे 4 वाजून 17 मिनटं. ॲक्च्युली आम्हाला 4 वाजता रूममधून बाहेर चेकआउट व्हायचं होतं, पण ॲज you know आपल्याला लेट नेहमीच होतो. तर इथे वैशूचं पण आवरलेलं आहे आंघोळ करून. पण रूममधल्या सगळ्या बॅग्स वगैरे सचिन घेऊन गेला आहे खाली गाडीत ठेवायला आणि थोड्याफार काही गोष्टी आहेत त्या आता आम्ही सगळे एकत्र जाऊ. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
एवढं मोठं झाले तरी काखेतच पाहिजे.
अक्कलकोट ते तुळजापूर फक्त 80 किलोमीटर होतं. जवळपास एका तासात आपण पोहोचणार होतो आणि फायनली आपण 5 वाजून 10 मिनिटाला तुळजापूरला पोहोचलो होतो. तर आमचं कसं असतंय की आम्ही फार काही करत नाही, फक्त देवाला जाऊन आपण भेटायचं, नमस्कार करायचा, काही मागायचं नाही, कारण परमेश्वराला आधीच माहिती असतंय की आपण कसल्या परिस्थितीमधून जात आहोत. त्यामुळे ना साकडा घालायचा ना काही, फक्त जायचं आणि परमेश्वराचा आशीर्वाद घेऊन यायचा, असं आमचं प्रत्येक ठिकाणी असतं. आम्ही काहीच नाही गेलो मस्तपैकी आशीर्वाद घेण्यासाठी. आणि या रांगेत मी शूट करत असताना समोरच्या रांगेत ना एक फॅमिली होती जे की मला पाहत होती आणि ते माझे फॉलोअर्स होते. त्यांनी मला विचारलं, मॅडम तुम्ही कोल्हापूरची सून यूट्यूबर आहात ना? तर मी म्हटलं हो. म्हणजे अक्षरशः तुळजापूरमध्ये
दर्शनास जात असताना आपले फॉलोअर्स मला भेटले आणि खूप छान वाटलं खरं तर. ते पण इथेच रांगेत आहे, पुढे आहेत ते.
मला थोडीशी लाजच वाटलेली खरं सांगायचं ठरलं तर, पण सचिनच्या चेहऱ्यावरचं जे स्मित हास्य मी बघितलं होतं ना ते मला खूप छान वाटलं. आणि हे जे माझे फॉलोअर्स आहेत ना ते जुन्नरवरनं आहेत आणि खूप छान पोलाईट त्यांचा नेचर होता. हे बघा, हे समोर त्यांची फॅमिली आहे. तर खूप छान वाटलं. ते बघा अजूनही हसत होते ते माझ्याकडे बघून, किती गोड वाटते ना ज्यावेळेस आपल्याला लोकं बाहेर भेटतात आणि रिस्पेक्ट देतात. कारण की बरेच लोकं आहेत आपले फॉलोअर्स, पण त्याच्यामध्ये आपल्याला हेट करणारे सुद्धा खूप जनता आहे, पण काही हरकत नाही आहे. तुमच्या सगळ्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले.
आहे.
पूर्णपणे सकाळ आणि व्हायचीच होती आणि देवीचं दर्शन झालेलं, अभिषेक चालू होता, तर खूप छान वाटलं. प्रत्यक्षात इतकी सुंदर मूर्ती पाहायला मिळालेली. आणि त्यानंतर थोडंफार आम्ही फोटो वगैरे काढला आणि आता फायनली थोडा थोडा उजेड होत होता. आम्हाला पुढेही जायचं आहे. तर आम्ही कुठे चाललेलो आहोत ते तुम्हाला पुढे कळेलच. थोडेफार फोटो वगैरे काढले.
चालू असताना आम्ही आतमध्ये एंट्री केली होती. इतकी छान मूर्ती बघायला मिळाली आणि दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला. तर हा व्हिडिओ अजून संपलेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही पुढे शेवटपर्यंत नक्की बघा.
पहाटे 5 वाजता गर्दी होईल म्हणून आम्ही फारसं काही शूट वगैरे केलाच नाही, पण हे खूप छान असं वातावरण, वेणी, गजरा, लोकांची गर्दी, हे सगळं बघून इतकं प्रसन्न वाटत होतं. जाण्याची इच्छा होत नव्हती, पण आजच आम्हाला नाशिकला पण वापस जायचं आहे आणि पुढं आम्हाला येडेश्वरी मातेचं पण दर्शन करायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की त्यांचं दर्शन केल्याशिवाय त्यांची बहीण आहे तुळजापूरची आई, त्यांचं दर्शन केल्याशिवाय, येडेश्वरी आईचं दर्शन केल्याशिवाय आपलं तुळजापूरचं दर्शन मान्य होत नाही, त्यामुळं आम्ही तिथे जातो. पुन्हा आम्ही पार्किंगच्या दिशेने निघालो आणि एक ताई मला भेटली आणि मला म्हटली की तुम्ही कोल्हापूरची सून आहात ना, मी तुम्हाला फॉलो करते, मी सचिन दादाला बघून तुम्हाला ओळखलं आणि छान वाटलं तुम्हाला भेटून, मी नाशिकचीच आहे, हे सगळं ते सांगत होते.
आहोत.
इतकं छान वाटलं आणि फायनली मला हे शूट करायला मिळालं की लोकं खरंच किती प्रेम करतात नाही आपल्यावरती. तर तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सपोर्ट हे असंच असलं ना की आपण लवकरच 1 लाखचा सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करू. असंच प्रेम असू द्या कायम. खूप छान वाटतं माझ्या आजारपणात तुम्ही इतके छान छान कमेंट्स करता, इतकं बरं वाटतं ना की काय सांगू. फायनली दर्शन घेतलं. जे काही आम्ही प्लॅनिंग्स केल्या होत्या त्या प्लॅनिंगनुसार सगळं आत्तापर्यंत चालू आहे. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही पोहोचलो आहे येडेश्वरी मातेच्या जवळच. पण आमचं PUC जे आहे एक्सपायर झालं होतं आणि आम्हाला ट्रॅफिक सिग्नलवाल्यांनी धरलं, तर त्यांनी सांगितलं 300 रुपये तर घेतलेच त्यांनी, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की PUC काढून घ्या. त्यानंतर आम्ही इथे पोहोचलो आणि शिवचरण झोपलेला होता, तर त्याला उठवलं कारण की त्याची झोप झाली नव्हती. आणि येडेश्वरी मातेचं महाद्वार फायनली आपण इथे पोहोचलेलो आहोत. आणि लोकांचे इथे नवस असतात आणि नवसाला पावणारी देवी आहे, कारण इतकी खूप छान स्टोरी आहे ह्यांची. तर इथे पण मी फार काही शूट केलं नाही, पण कधी जर तुम्ही तुळजापूरला आलात ना, पश्चिम महाराष्ट्रातली जी काही लोकं आहेत ना त्यांनी एक वेळा नक्की इथे व्हिजिट करा. मराठवाड्याचे तर सगळीच लोकं इथे येतात, त्यांना सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे, बऱ्याच लोकांना नाही पण माहिती आहे की तुळजापूर आईचं दर्शन केलं तर त्यानंतर येडेश्वरीला यायचंच. आणि हे छोटे मोठे जे बाहुले दिसत आहेत ना, तर मी विचारले एकाला की हे कोण आहे, का ह्या बाहुल्यांच्या इथे अशी परडी भरतात, तर हे परशु आहे आईचं, येडेश्वरी मातेचं हे परशु आहे, तर म्हणजेच आपलं त्यांचं परशुराम. तर असं छानशी स्टोरी आहे. लवकर कधी जर तुम्हाला वाटलं तर आपण स्टोरी सांगू त्यांची, किंवा तुम्ही गुगल करा. आणि सगळं करून फायनली 10:30च्या दरम्यान आता आम्ही नाशिकच्या प्रवासाला लागलेलो आहोत आणि खूप छान दर्शन झालं. तर ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज तुळजापूर, अक्कलकोट, जेजुरी आणि येडेश्वरी हे सगळं दर्शन करवलेलं आहे. आणि हा सगळा प्लॅनिंग एक रात्र आणि 2 दिवसाचा होता. एक रात्र आम्ही प्रवास केला आणि एक रात्र आम्ही अक्कलकोटला स्पेंड केलेला आहे. म्हणजे पूर्णपणे प्री प्लॅनिंग असं व्यवस्थित आम्ही लिहून वगैरे प्लॅनिंग करत असतो. आणि छानशी अशी आमची ट्रिप झाली, देवदर्शन झाले, तृप्त वाटलं. देवांच्या इथून येत असताना पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन आता आम्ही नाशिकला पोहोचलो.